प्रेम, विश्वास आणि त्याग हे नात्याचे आधारस्तंभ असतात. पण जेव्हा हेच विश्वासाचे धागे तुटतात तेव्हा परिणाम किती भयंकर असू शकतात याची कल्पनाही करवत नाही. ही आहे सौरभची कहाणी. एक असा माणूस ज्याने प्रेमासाठी सर्वस्व दिलं, पण शेवटी त्यालाच विश्वासघाताचा सामना करावा लागला. या कथेतून आपल्याला एक महत्त्वाचा संदेश मिळतो. नात्यामधला विश्वास जपणं, संवाद साधणं आणि अडचणीचा सामना एकत्रितपणे करणं किती महत्त्वाचं आहे. चला जाणून घेऊया सौरभ राजपूतची खरी कहाणी, जी आपल्याला शिकवते की प्रेमात विश्वास जितका महत्त्वाचा असतो तितकाच आत्मसन्मानही. सौरभ आणि मुस्कान यांची प्रेमकथा खूप सुंदर होती. दोघांनी समाजाच्या विरोधाला न जुमानता दोन हजार सोळामध्ये प्रेम विवाह केला. सौरभने मर्चंट नेव्हीमधील उच्च पदाची नोकरीही पत्नीच्या सोबत राहण्यासाठी सोडली. पण त्यांच्या या निर्णयाने कुटुंब नाराज झालं होतं. पण सौरभने मुस्कानसाठी सगळ्या अडचणी सहन केल्या. काळ पुढे सरकला. दोन हजार एकोणीस मध्ये त्याच्या आयुष्यात एक गोंडस असं बाळ जन्माला आलं. पण या आनंदाचं सावट पडलं त्यांच्या जीवनावर, जेव्हा सौरभला मुस्कान आणि त्यांच्या मित्र साहिलच्या जवळीकबद्दल कळलं. विश्वासाचा आधार असलेलं त्यांचं नातं आता डगमगू लागलं. घटस्फोटाचा विचार डोक्यात आला, पण आपल्या मुलींच्या भविष्याचं विचार करून सौरभनं हे पाऊल उचललं नाही. त्याने पुन्हा मर्चंट नेव्हीची नोकरी स्वीकारली आणि घरासाठी मेहनत करू लागला. पण त्याच्या अनुपस्थितीत मुस्कान आणि साहिलने भयानक कट रचला. त्या अंधाऱ्या रात्री एका विश्वासू पतीची हत्या करण्यात आली. सौरभचे चिरडलेल्या स्वप्नासह त्याचं प्रेत निर्दयीपणे पंधरा तुकडे करून ड्रममध्ये बंद करण्यात आलं. पण या घटनेने समाजासमोर अनेक प्रश्न उभे केले आहेत. प्रेम, विश्वास आणि समर्पण याचा अर्थ काय आहे? एखाद्याचं निस्वार्थ प्रेम हे त्याच्या विनाशाचं कारण का ठरतं? या घटनेतून शिकण्यासारखं असं आहे की संवाद महत्त्वाचा आहे. नात्यात अडचणी आल्या तरी संवादाद्वारे त्या सोडवणं आवश्यक आहे. गैरसमज आणि अविश्वास टाळता येतो. मानसिक आरोग्याची जाणीव. कोणत्याही तणाव असेल तर थेट उपाय शोधण्याऐवजी समुपदेश किंवा मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे.
आत्मसन्मान राखा. कोणत्याही नात्यात आत्मसन्मान हरवू देऊ नका. जेथे विषारी वागणूक मिळते तेथून बाहेर पडण्याची हिंमत असू द्या. कुटुंबाचा आधार. संकटसमयी कुटुंब आणि मित्राचा आधार महत्त्वाचा असतो. आपल्या भावना मोकळ्यापणाने व्यक्त करणं आवश्यक आहे. सौरभची मुलगी आता त्याच्या कुटुंबासोबत आहे. तिच्या जीवनात विश्वास, प्रेम आणि माणुसकीचे बीज पेरलं जाईल. पण सौरभचं आयुष्य जरी थांबलं तरी त्याची सत्यनिष्ठा आणि त्याच्या कुटुंबासाठीचं प्रेम कायम प्रेरणादायी ठरेल. कधी कधी अंधाराला चिरंत प्रकाश येतोच, पण विश्वास आणि समर्पणाची ज्योत मनात तेवत ठेवायची असते.